वृश्चिक राशीच्या लोकांनो, या पृथ्वीवर असा एकही माणूस नाही ज्याला कोणतेही समस्या नाहीत. आपल्यापैकी प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही समस्या असते, पण त्या सर्वांच्या समस्या वेगवेगळ्या असतात. कोणाला पैशांची अडचण असते, कोणाला कुटुंबाची, कोणाला मुलांची, तर कोणाला अजून काही. जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याला काही ना काही अडचण असेलच. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की समस्यांना आकार नसतो. तुमच्या आत्मविश्वासावरून समस्यांचा आकार मोठा की लहान ठरतो. तुमच्या समस्यांमध्ये घट कशी येईल, कोणते उपाय केल्याने तुम्हाला प्रगती मिळेल, कशा प्रकारे तुमच्या जीवनात आनंद येईल आणि तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे कसे जाल, हे सर्व काही या आठवड्याच्या या व्हिडिओमध्ये एक एक करून सांगितले जाईल. आणि ग्रह गोचराच्या आधारावर हेही सांगितले जाईल की या आठवड्यात तुम्हाला कोणती मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. व्हिडिओच्या शेवटी आम्ही एक दोन असे उपायही सांगितले आहेत जे तुम्ही नक्की पहा. वृश्चिक राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला हे समजले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, गुरुजी तुम्ही अगदी योग्य बोललात. चला तर मग बोलूया. सध्या काळ अनुकूल आहे, ग्रह गोचर तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे भाग्य तुमच्या सोबत आहे. तुमचे सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण होतील. मित्रांनो, न्यायाचे देवता भगवान शनिदेव यांनी दोन मोठे शुभ संकेत दिले आहेत. आता तुमचं बंद नशिबाचं कुलूप उघडणार आहे. होय, यशाची चावी तुमच्या हातात येणार आहे. या आठवड्याचा व्हिडिओ खूप खास आहे, त्यामुळे सगळे काम सोडून सर्वप्रथम हा व्हिडिओ पूर्ण पहा. वृश्चिक राशीच्या लोकांनो, परंतु त्याआधी जर तुम्हीही रिद्धी-सिद्धीचे दाता भगवान श्री गणेशाचे खरे भक्त असाल तर उशीर न करता व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा गणेशाय नमः, जय श्री गणपती महाराज. मित्रांनो, भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमचं सगळं बिघडलेलं काम बनायला लागेल आणि पुढच्या बहात्तर तासांच्या आत ज्ञान आणि बुद्धीचे दाता भगवान श्री गणेश तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी देतील. ही अशी बातमी असेल की ती ऐकून तुम्ही आनंदाने नाचाल. वृश्चिक राशीच्या लोकांनो, न्यायाचे देवता शनिदेव आणि धनाची देवी लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने पुढील बहात्तर तासात दोन मोठे शुभ संकेत मिळणार आहेत.
मिठाई वाटण्यास तयार व्हा, कारण आता तुमच्या कुंडलीत मोठा शुभ योग तयार झाला आहे. तुमच्या राशीतील कुंडलीत गजकेसरी योग, सर्वार्थ सिद्धी योग, भाग्यवान योग, धनलक्ष्मी प्राप्ती योग, राजयोग आणि धन योग असे अनेक मोठे शुभ योग तयार झाले आहेत. त्यामुळे आता तुमचं भाग्य उगम पावणार आहे. तुम्हाला मोठ्या यशांची प्राप्ती होणार आहे. मोठमोठे बदल, चारही दिशांमधून धनलाभ, मोठी प्रगती, सर्व क्षेत्रात यश आणि अनेक सकारात्मक बदल तुमच्या जीवनात येणार आहेत. तुम्ही जे ऐकता आहात ते शंभर टक्के सत्य आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनो, इतके मोठे शुभ योग तयार झाल्यामुळे तुम्हाला उत्तम फळांची प्राप्ती होणार आहे. होय मित्रांनो, आता तुम्हाला मेहनतीशिवाय फळ मिळेल. काही न करता तुम्ही राजा व्हाल, कारण देवाने तुमचं नशीब यापेक्षाही तेजस्वी करून टाकलं आहे. आता तुमचं आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही. आता तुम्हाला घराघरात जाऊन मिठाई वाटावी लागेल, कारण मोठमोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. पुढील बहात्तर तासात असा काही शुभ प्रसंग येणार आहे की तुमचं संपूर्ण कुटुंब आनंदात झुलून जाईल, आनंदाने नाचेल. होय, सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतील. ज्या दिवसाची तुम्ही कित्येक वर्षे वाट पाहत होतात त्या शुभ बातमीसाठी तुमच्या डोळ्यांना आस लागली होती. तुम्ही दिवसरात्र देवाकडे प्रार्थना करत होता, हे प्रभो, हे परमपिता, ही खुशखबर आमच्या जीवनात केव्हा येणार? वृश्चिक राशीच्या लोकांनो, पण देवाने तुमचं ऐकलं आणि तुमचं नशीब बदलून टाकलं. असे म्हणतात की ज्यांना दुसऱ्याच्या आनंदातही आनंद मिळतो अशांच्या घरात लवकरच अशाच आनंदी घटना घडतात. जर तुमच्या मनात दुसऱ्यांबद्दल द्वेष, असूया, मत्सर असेल तर तुम्ही जीवनात कधीही पुढे जाऊ शकणार नाही. तुमचं चांगलं वागणं, चांगला स्वभाव आणि चांगले कर्म हेच तुमचं भविष्य निश्चित करतात. मित्रांनो, शनिदेव आणि लक्ष्मीमातांच्या आशीर्वादाने तुम्हाला जीवनात खूप मोठे संधी मिळतील. चारही दिशांतून प्रगतीचे दरवाजे उघडतील. इतका उत्तम आणि भाग्यशाली समय आता तुमच्या जीवनात आलेला आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनो, आता तुम्ही हे मानाल किंवा नाही ते तुमच्यावर आहे. हो मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, कारण पुढच्या बहात्तर तासात तुम्हाला ज्या आनंददायक बातम्या मिळणार आहेत त्या तुमच्या व्यवसायाशी, करिअरशी, नोकरीशी आणि बेरोजगार व्यक्तींशी संबंधित आहेत. बरेच शुभ प्रसंग, ब्याच संधी मिळणार आहेत, पण त्यासाठी तुम्हाला सतत जागरूक राहावे लागेल.
आयुष्यातील आळस सोडावा लागेल, तेव्हाच तुम्ही या सर्व संधींचा लाभ घेऊ शकाल. जे लोक त्यांच्या आयुष्यात त्रस्त आहेत, मोठ्या यशाची अपेक्षा करत आहेत, त्यांनी त्यांच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडावं लागेल. होय, जोपर्यंत तुम्ही त्या झोनमधून बाहेर पडत नाही तोपर्यंत यश मिळणार नाही. वृश्चिक राशीच्या लोकांनो, कारण त्या झोनमुळे तुम्ही अपंग बनले आहात. तो तुम्हाला भविष्याबद्दल विचार करू देत नाही. म्हणूनच आम्ही वारंवार सांगतो की मोठं काम करायचं असेल तर मोठं विचार करा, कारण जे तुम्ही विचार करू शकता ते तुम्ही नक्की करू शकता. आणि विचार करण्यासाठी पैसा लागत नाही. कुप्यात राहणाऱ्या बेडकाला वाटतं की कुपाचं पाणी म्हणजेच सगळं जग आहे, पण जेव्हा तो कुप्याबाहेर येतो तेव्हा त्याला समजतं की बाहेरचं जग किती मोठं आहे. अगदी तसेच काही लोक असतात. मी अशा सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की हे आयुष्य खूप मोठं आहे आणि ही दुनिया खूप मोठी आहे. त्या गरिबीच्या रेषेतून बाहेर या लाटांपासून घाबरून कधीही नौका पार होत नाही. वृश्चिक राशीच्या लोकांनो, काही न करता जय जयकार कधीच होत नाही. मेहनत करणाऱ्यांची कधीही हार होत नाही. आमचे गुरुजी म्हणतात, स्वतःवर विश्वास ठेवा. का शोधताय फरिश्ते? पक्षांकडे नकाशे नसतात, पण तरीही ते आपला मार्ग शोधतात. स्वतःवर विश्वास ठेवा आणि चालत राहा तुमच्या मंजिलच्या दिशेने, कारण वाटा कधीच संपत नाहीत. जेवढा वाट दिसतो तेवढा चालत राहा, पुढचा रस्ता तिथे पोहोचल्यावर आपोआप दिसेल. जर ही गोष्ट समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही भगवान शनिदेव आणि श्री गणेशाचे खरे भक्त असाल तर त्यांचा अपमान करू नका. एकदा तरी प्रेमाने त्यांचं नाव लिहा. वृश्चिक राशीच्या लोकांनो, तुमच्यात सर्जनशील ऊर्जा आहे. तुमच्या कल्पनाशक्तीचा वापर करा. यामुळे तुम्हाला यश आणि सौभाग्य दोन्ही मिळेल. मनाने नव्हे, बुद्धीने निर्णय घ्या, तार्किक विचार करा. तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. गुंतवणुकीसाठी या आठवड्याचा दिवस चांगला आहे. जास्त सावधगिरीपेक्षा स्वतःला थोडं मोकळं सोडल्यास बरे वाटेल. या आठवड्यात घरातील एखादा सदस्य थोडा या आठवड्यातारी असल्यामुळे त्याची काळजी घेण्याची गरज भासू शकते.